नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण समांतर रेषा इयत्ता नववी गणित भाग 2 यामधील समांतर रेषामधील आपण एक नवीन एक प्रमेय अजून बघणार आहोत. प्रमेय बघा, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या व्युत्क्रम कोनाच्या जोडीचे कोनांची मापे ही समान असतात. म्हणजेच दोन रेषा समांतर असतील आणि त्याला एका जर छेदिकेने छेदलं असेल तर काय सांगितलं आहे, व्युत्क्रम कोनाच्या, आता व्युत्क्रम कोन म्हणजे इकडचा आणि इकडचा हा व्युत्क्रम कोन असतो, त्याला आपण थोडा डार्क करूया. बघा असं हा आहे व्युत्क्रम कोन, बरोबर आहे. या व्युत्क्रम कोनाची एक जोडी जर सारखी असेल तर दुसरी पण म्हणजे ही या बाजूची जी असेल ती सुद्धा ही सारखी असते, असं त्यामध्ये पडलेलं आहे. मग आता आपल्याला आता आपण काय करूया, सिद्ध करून बघूया. त्यासाठी पक्ष, पक्ष म्हणजेच काय, जे काय आकृतीत आपण लिहिलेलं असतं ते पक्षामध्ये लिहिणं म्हणजेच त्याला आपण ते सगळं मांडणं म्हणजेच पक्ष होतो. मग आता बघा, रेषा एल आणि रेषा एम ह्या समांतर आहे. रेषा एल रेषा एम या काय आहेत, समांतर आहे आणि एन ही काय आहे, छेदिका आहे. रेषा एन ही छेदिका आहे. आता आपल्याला सिद्ध करायचं आहे, काय करायचं आहे मग ते आपण जे सिद्ध करायचं आहे ते आपण आता सिद्ध आपल्या याच्यात साध्यामध्ये लिहूया की आपल्याला काय साध्य करायचं आहे. तर साध्य आपल्याला करायचं आहे, काय करायचं आहे की कोन डी हा कोन आणि हा कोन एकरूप आहे, कोन डी व कोन बी एकरूप आहे, हे आपल्याला साध्यमध्ये बघायचं आहे. आता आपण सिद्धतेकडे वळूया. सिद्धता इथं लिहिणार आहे मी. सिद्धतामध्ये काय आहे की बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं, या ठिकाणी आपण बघणार आहोत कोन डी व कोन सी, कोन डी व कोन सी. बघा या ठिकाणी मी दाखवते. बघा हा कोन, आता ह्या रेषेवरती ही एक रेषा दिसते आणि ह्या ठिकाणी अशी एक रेषा आहे. या ठिकाणी जे आहे एका रेषेजोडीतील कोन दिसतात की नाही, दोन डी कोन व कोन सी, हे रेषेजोडीतील कोन दिसत आहे ते आपण या ठिकाणी आता मांडणार आहोत. कोन डी अधिक कोन सी बरोबर 180 माप. कशानुसार, रेषा जोडीतील कोन, रेषा जोडीतील कोन. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर हे आता ह्या बाजूला बघा, हे झाले रेषा जोडीतील कोन. आता ह्या बाजूला जर पाहिलं ते काय आहे, दोन समांतर रेषेच्या हे आतले कोन, हे आतले कोन. आता हे काय आहे, आंतरकोन आहे. मग आंतरकोनाच्या मापांची बेरीज आपल्याला माहिती आहे की 180 असते. कोन बी व कोन सी हे काय आहे, 180.
आंतरकोन, बरोबर आहे. आता याला नंबर 1 देऊया, याला नंबर 2 देऊया. आता 1 व 2 च्या याच्यानुसार विधान 1 व 2 वरून काय बघा, ही बाजू 180 आहे तर ही बाजू पण 180 आहे, तर मग दोन्ही कशा आहेत, या बाजू सारख्या आहेत. तर बघा मग कोन डी व कोन सी बरोबर कोन बी अधिक कोन सी. तर ह्यामध्ये या ठिकाणी हे दोन कोन कॅन्सल होतील, राहिले काय कोन डी व कोन बी. आणि हे तर आपल्याला सिद्ध करायचं होतं. बघा या ठिकाणी कोन डी व कोन बी, तर ते आता या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे, हे सिद्ध झालं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो किती सोपं आहे. या ठिकाणी आपण काय केलं, दुसरं काहीच केलं नसून या ठिकाणी आपण जे आहे पक्ष आपण जे आकृती काढली त्याची सगळी मांडामांडी इथं केली. जे आपल्याला सांगितलं की समान असतात तर ते आपण सिद्ध करून पाहण्यासाठी आपल्याला साध्य म्हणून आपण ते लिहिले आणि जे साध्य करायचे त्याची सिद्धता इथं लिहिली आहे. मग साध्य काय करायचं होतं आपल्याला, हे कोन एकरूप आहे हे दाखवायचं होतं, त्यासाठी आपण कसोट्या, त्यासाठी आपण रेषेजोडीतील कोन हे दाखवले की 180 असतात. त्याच्यानंतर आंतरकोनाचे कोन हे कोन दाखवले हे 180 असतात आणि याला आपण हे सारख्या बाजू आहेत म्हणून आपण उजवी आणि डावी बाजू केली आणि त्याच्यानंतर हे कोन सी आणि कोन सी कट झाला आणि त्यानंतर राहिलेले कोन मग कोन डी व कोन बी, आणि हेच आपल्याला पाहिजे होतं की हे दोन कोन सारखे असतात आणि ते आपण या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे.